नमस्कार, मी शिवानी. मी आत्ता आहे devrukh bus standवरती. आज वार आहे मंगळवार, तारीख आहे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस. मी रोज कुंभारखाणी बुद्रुक ते devrukh हा प्रवास बसनी करते. devrukh येडगेवाडी ही माझी बस आहे. ही बस साधारणपणे स्टँडला तीन पंचावन्न तीन पन्नासच्या दरम्यान लागते आणि चार वाजता ही बस स्टँडवरून सुटते. आज मला मेडिकलमधून निघायला उशीर झाला, त्यामुळे मी स्टँडवर न येता शिवाजीनगर बस स्टॉपवरती गेले. चार वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत मी शिवाजीनगरला होते. बस काही येईना. शेवटी पाच वाजता ओळखीच्या एका कंडक्टरने गाडी थांबवली आणि सांगितलं की येडगेवाडी बस आज कदाचित लागणार नाही आहे, त्यामुळे तू आता साडेपाचची संगमेश्वर बस पकड आणि संगमेश्वरला जा. त्याप्रमाणे मी स्टँडला आले आणि चौकशी केली गाडीची, तर मला असं उत्तर मिळालं की बस आहेत त्या पंढरपूरसाठी सोडल्या आहेत आणि बसच नाहीत तर सोडणार कुठून, असा असं उत्तर मला त्यांच्याकडून मिळालं. त्यावरती मी त्यांना असा प्रश्न केला, जी लोकं लांबची जाणारी आहेत, ज्यांना एकच गाडी आहे, त्या लोकांनी काय करायचं? तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही तरी काय करणार. त्यामुळे माझा असा प्रश्न आहे, ज्या काही वारी असतील आपल्या किंवा आत्ता मध्यंतरी काही मोर्चे निघाले होते, मुंबईला मोर्चे होते, त्यासाठी ह्या ज्या रेग्युलर रूटच्या ज्या गाड्या आहेत, ज्या एक एकच गाड्या आहेत आतमध्ये गावामध्ये जाण्यासाठी, त्या गाड्यांवरती तुम्ही त्याचा परिणाम का होऊन देताय? आज मला वाटतं चार वाजता कासे पेडांबे एक गेली, त्यानंतर चारपासून साडेपाचपर्यंत एकही संगमेश्वरसाठी बस गेलेली नाही देवरुखमधून. चिपळूणवरून किंवा रत्नागिरीवरून आपल्याला वडापची तरी सोय असते, परंतु देवरुखमधून बाहेर पडण्यासाठी बस व्यतिरिक्त कोणताही पर्याय प्रवाशांकडे नसतो. आणि अशामध्ये सुद्धा जर ठरलेल्या बस वेळेत नसतील, या सगळ्या गोष्टींमुळे जर त्या बस लागणारच नसतील किंवा डिले होत असतील, तर अशावेळी प्रवाशांनी काय करायचं? आत्ताच तुम्ही बघू शकता स्टँडवरती किती गर्दी आहे. आणि मी ज्या बसनी जाते ती म्हणजे devrukh येडगेवाडी. मी कुंभारखाणीमध्ये उतरते, म्हणून कुंभारखाणीपासून येडगेवाडी नाही म्हटलं तरी पंचवीस तीस किलोमीटर जास्त आहे, अगदी शेवटचं टोक आहे. तिथे राहणाऱ्या माणसांनी काय करायचं? आता मी आरवलीपर्यंत कशी तरी जाऊन आरवलीमधून नवरा न्यायला येईल किंवा तिथून मी कुंभारखाणीपर्यंत जाईल, परंतु जी लोकं कुचांबे पाचांबे येडगेवाडीमध्ये राहतात त्यांच्यासाठी ही शेवटची बस असते, त्यांनी क कसं करायचं? फायनली साडेपाचची संगमेश्वर बस लागलेली आहे आणि तुफान गर्दी म्हणजे अक्षरशः चढतानासुद्धा नाकी नऊ आले, इतकी गर्दी बसला आहे. तुम्ही बघू शकता. मला जागा तरी मिळाली, नाहीतर खूप लोकं, खूप प्रवासी उभे आहेत. काहींना आतमध्ये सुद्धा येता येत नाही आहे, इतकी गर्दी झाली आहे. कारण चार वाजल्यापासून आत्ता साडेपाच वाजलेत आणि एकही बस संगमेश्वरसाठी सुटलेली नाही आहे. माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्ही जी लोकं ज्यांचं रोजचं हातावरचं पोट आहे त्या माणसातलं सुद्धा देव बघा, कारण त्या माणसांचे जर हाल झाले तर ते सुद्धा पांडुरंगाला आवडणार नाही. कारण लांबच्या गावांमध्ये जाण्यासाठी एक एकच गाड्या आहेत आणि जर त्याच आल्या नाहीत तर प्रवाशांचे खूप हाल होतात. माझी आई आरवलीमध्ये राहते, त्यामुळे मी आज आईच्या इथे आले, तरीसुद्धा देवरुखमधून आरवलीमध्ये यायला मला सात वाजले.
आज फक्त नऊ गाड्या गेल्या तर ही अवस्था होती, उद्या तर सतरा गाड्या जाणार आहेत. उद्या काय अवस्था असेल त्या पांडुरंगालाच माहीत. सर्व प्रवाशांना उद्यासाठी बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.